नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH कम्प्युटरच्या एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून हा व्हिडिओ मला तुमच्यासाठी बनवायचा होता, पण त्याच्यासाठी मला वेळच भेटत नव्हता. पण आज मी ठरवलं की हा जो व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासाठी घेऊनच येणार आहे. हा जो व्हिडिओ आहे तो याच्या संदर्भातला आहे की आता थोड्याच दिवसामध्ये जे काही आहे ती लिपिकची जी काही टायपिंगची जी काही परीक्षा आहे ती होणार आहे आणि त्याच्यासाठी किंवा इतर कुठल्याही विषयासाठी, म्हणजे जसं उदाहरणार्थ GCC TBCची वगैरे जे काही टायपिंगची प्रॅक्टिस करतात ते त्या मुलांसाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. ओके, किंवा तुम्ही असं म्हणू शकता की जे विद्यार्थी घरी बसून मोबाईलवर इंग्लिश किंवा मराठी जी काही टायपिंग करण्याची त्यांची इच्छा आहे, त्यांना एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन टायपिंग करायचं नाही आहे किंवा तिथे पैसे वगैरे त्यांना घालवायचे नाही आहेत, तर त्या विद्यार्थ्यांसाठी हा जो एक व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मी याच्या अगोदर आपल्या चॅनेलवर इंग्लिशचे 10 दिवसाचे लेसन टाकलेले आहेत. तसंच आता सध्या आपला जो आहे तो मराठीचा सुद्धा मी 10 लेसनचे व्हिडिओज आपल्या चॅनेलवर टाकलेले आहेत. म्हणजे ती माहिती घेऊन तुम्ही आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे ती माहिती घेऊन तुम्ही घरच्या घरी इंग्लिश आणि मराठी ही जी काही टायपिंग आहे ती तुम्ही घरी बसूनच प्रॅक्टिस करू शकता किंवा तो जो कोर्स आहे तो तुम्ही काय करू शकता, कंप्लीट करू शकता. ओके, चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण हा जो व्हिडिओ आहे तो आपण स्टार्ट करूया. सुरुवातीला तुम्हाला 3 गोष्टी लागणार आहेत. पहिले तर तुम्हाला हा एक असा कीबोर्ड लागणार आहे, त्यानंतर तुमचा फोन, ओके, आणि त्याच्यानंतर तुम्हाला लागणार आहे एक OTG adapter. Okay, हा मी थोडासा वेगळा अडॅप्टर घेतलेला आहे. तुम्ही एक असा छोटा अडॅप्टर मिळतो तर तो अडॅप्टरसुद्धा तुम्ही काय करू शकता, घेऊ शकता. हा काहीतरी 150 रुपयाचा अडॅप्टर आहे. तुम्हाला कमी किमतीमध्ये म्हणजे अफोर्डेबल प्राईसमध्ये जर घ्यायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही अडॅप्टर घेऊ शकता. छोट्या साईजमध्ये असतो तो, काहीतरी 30 ते 40 रुपयापर्यंत किंवा जास्तीत जास्त जर चांगला जर घेतला तर 50 पर्यंत तुम्हाला तो अडॅप्टर जो आहे तो भेटून जाईल. ओके, मग आता काय करायचं आहे, मी हे त्याच्यामधून तुम्हाला काढून दाखवतो की कशा पद्धतीचा असतो. हा अशा पद्धतीचा अडॅप्टर असतो. त्याच्यामध्ये हा ओपन केला, कोकोनट कंपनीचा आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचा घेऊ शकता. ओके, हा घेतल्यानंतर आता हा जो आहे तो आपल्याला काय करायचा आहे, मोबाईलला लावायचा आहे. हा मी ते मोबाईल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे काही आहे तो मी असा अटॅच केला. ओके, अटॅच केल्यानंतर याच्यामध्ये जो आपला कीबोर्ड जो आहे तो कीबोर्डची जी काही पिन आहे आपली ती याच्यामध्ये टाकायची आहे. जसं आता आपला हा कीबोर्ड आहे आणि ही जी कीबोर्डची जी काही पिन आहे ती मी याच्यामध्ये टाकलेली आहे. ओके, असं टाकल्यानंतर हे मी टाकलेलं आहे. ओके, पण आता बघा अजून माझ्या कीबोर्डमध्ये जे आहे ती कोणत्याही प्रकारची लाईट चालू झालेली नाही आहे. तर काही काही जे मोबाईल्स असतात ते त्यांच्यामध्ये OTG आहे ती डायरेक्ट कनेक्ट होते, पण काही काही जे फोन्स असतात ते त्यांच्यामध्ये OTG direct connect होत नाही आहे. मग आता मी काय करणार आहे, OTG जी आहे ती कनेक्ट करण्यासाठी आपल्याला कशामध्ये जावं लागणार आहे, सेटिंगमध्ये. ओके, तर इथे हा ऑप्शन आहे. ॲक्च्युली मी हा सर्च केलेला आहे म्हणून तो तुम्हाला इथे दिसतो. तुम्ही जर सर्च नसेल केलेला तर तुम्ही इकडे येऊन तुम्ही तो पाहू शकता. ओके, तर मग मी सेटिंगमध्ये गेली. सेटिंगमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला सर्चमध्ये इथे तुम्हाला लिहायचे OTG. Okay, OTG लिहिलं आणि नंतर हा ऑप्शन आपल्याला अनेबल करायचे, तुम्हाला दिसत असेल हा ऑप्शन आपल्याला अनेबल करायचे. मग त्याच्यावर मी टॅप केलं. टॅप केल्यानंतर इथे बघा हा OTGचा ऑप्शन जो आहे तो ब्लिंक होतोय. ओके, कारण आपण सर्च केलं होतं म्हणून. तुमच्या मोबाईलमध्ये जशी सेटिंग असेल त्या पद्धतीने, पण एकच नॉर्मल सेटिंग असते की OTG तुम्हाला चालू करायचे. मी जसं याच्यावर अनेबल केलं, हे बघा कीबोर्डमध्ये जी काही आहे ती लाईट चालू झाली. ओके, आता हा माझ्याकडे असलेला कीबोर्डसुद्धा वेगळा आहे. तुम्हाला असाच कीबोर्ड घ्यायची काही एक गरज नाही आहे, तुम्ही नॉर्मलसुद्धा कीबोर्ड घेऊ शकता. हा वेगळा आहे, ते माझ्या व्हिडिओसाठी मी वेगळा कीबोर्ड घेतलेला आहे. तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही कीबोर्ड काय करू शकता, विकत घेऊ शकता. ओके, तुम्ही ॲसरचा घ्या, डेलचा घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला जर फिंगर्सचा कीबोर्ड वगैरे हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. डेलचा जो कीबोर्ड आहे तो थोडासा जरा कॉस्टली जातो, काहीतरी 600-650मध्ये तो कॉम्बो मिळून जातो, माऊस आणि कीबोर्ड वगैरे. पण जर तुम्हाला ॲसरचा घ्यायचा असेल तर तो 150-200पर्यंत भेटून जातो, प्रॅक्टिससाठी जर हवा असेल तर. त्याच्यानंतर झेब्रॉनिक्सचा वगैरे पण तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला प्रॅक्टिससाठी जर हवा जर असेल तर. ओके, म्हणजे तुमच्या बजेटमध्ये ज्या गोष्टी बसतील त्या घेऊन, नाहीतर मग याच्यातच तुमचा जास्त पैसा जायचा, मग त्यापेक्षा क्लासेसमध्ये जाऊन केलेली प्रॅक्टिस कधीही योग्य असेल. ओके, तर मग आता याच्यासोबत जर तुम्हाला माऊस वगैरे पण जर अटॅच जर करायचं जर असेल तर माऊससाठी पण तुम्ही हे अशा पद्धतीचं एक डिव्हाइस घेऊ शकता. एक्सटर्नल डिव्हाइस आहे हे. याच्यामध्ये बघा आता इथे जे दिसतंय तुम्हाला, इथे तुम्ही कीबोर्डची पिन लावणार आणि इथे तुम्ही माऊसची पिन लावू शकता. आणि ही जी आहे ही ती आपण कुठे लावणार आहोत, हे जे दिसतंय ना तुम्हाला जिथे आपण याची कीबोर्डची पिन लावलेली आहे, म्हणजे त्या OTGच्या इथे ही इथे अटॅच करायची. आणि मग नंतर ही कीबोर्ड आणि माऊसची पिन जी आहे, जसं मी तुम्हाला माऊसची पिन लावून दाखवते, ही माऊसची पिन आहे ती तुम्ही काय करू शकता, याच्यामध्ये जे काही आहे ती तुम्ही अटॅच करू शकता, की म्हणजे तुम्ही कीबोर्ड आणि माऊस असं दोन्ही एकत्र वापरू शकता तुमच्या मोबाईलला. ओके, फक्त मग हे तुम्हाला एक्स्ट्राचं विकत घ्यावं लागेल. हे सुद्धा झेब्रॉनिक्सचं आहे, हे काही जास्त महाग नाही आहे, 100च्या आतमध्येच आहे हे. ओके, हां, मग अशा पद्धतीनेही तुम्ही नुसतंच कीबोर्डच नाही तर तुम्ही माऊससुद्धा तुमच्या मोबाईलला जे काही आहे ते तुम्ही अटॅच करू शकता. आता आपला टायपिंग करायची, मी तुम्हाला इंग्लिश आणि मराठी म्हणजे त्याच्यासाठी दोन्ही व्हिडिओ मी काही वेगळे नाही बनवणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी इंग्लिशमधून पण टाईप कसं करायचं आणि मराठीमधून पण टाईप कसं करायचं हे दोन्ही गोष्टी सांगणार आहे आणि दोन ऑप्शन सांगणार आहे की जेणेकरून तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. ओके, तर आता मी मोबाईल माझा चालू केलेला आहे. मोबाईल चालू केल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला जर इंग्लिशमधून जर टायपिंग जर करायची जर असेल तर मग तुम्ही आपला जो प्ले स्टोअर आहे त्या प्ले स्टोअरमधून तुम्ही काय करू शकता, इथे जे नोटपॅड नावाचं एक ॲप्लिकेशन असतं. ओके, जर तुम्हाला नॉर्मल जर टायपिंग जर इंग्लिशची जर टायपिंग जर करायची जर असेल तर मग इथे नोटपॅडमध्ये जायचं आहे तुम्हाला. नोटपॅड नावाचं एक ॲप्लिकेशन असेल, मग कोणताही तुम्हाला जो योग्य वाटेल तो तुम्ही नोटपॅड जो आहे तो तुम्ही काय करू शकता, इथे डाउनलोड करू शकता. आणि मग डाउनलोड करून घेतल्यानंतर याला जो आहे तो रोटेट करायचा तुमच्या मोबाईलला आणि मग तुम्ही स्टँड वगैरे घ्या. स्टँडसुद्धा मार्केटमध्ये तुम्हाला मोबाईल स्टँड जो आहे तो काहीतरी 10 ते 20 रुपयापर्यंत तुम्हाला भेटून जाईल. तो स्टँड घेऊन किंवा नॉर्मली जर कधी जर आपल्याला जर मूव्हीज वगैरे जर बघायचं असेल तर माहिती तुम्हाला बॉटल वगैरे आपण घेतो, म्हणजे जर तुम्हाला जुगाडच जर करायचं जर असेल तर स्टँड घ्यायचीही गरज नाही आहे. तुम्ही असं काहीतरी जे ठेवण्यासाठी तुम्हाला जे पाहिजे असेल ते तुम्ही घेऊन आणि मग तुम्ही त्याच्यावर टायपिंग करू शकता. हे कशासाठी आहे, इंग्लिशवाल्यांसाठी, की तुम्ही नोटपॅड हे ॲप्लिकेशन काय करू शकता, डाउनलोड करून घ्या. डाउनलोड करून घेतल्यानंतर त्याला रोटेट करायचे, त्याला असं ठेवणार तुम्ही आणि डायरेक्टली इंग्लिश टायपिंग करायला तुम्ही काय करणार, सुरुवात करणार. ओके, इंग्लिशसाठी असं वेगळं काहीही लॉजिक नाही आहे. हां, त्याच्यानंतर जर तुम्हाला असं वाटलं की मला लेसन्स हवेत, ओके, मला इंग्लिशचे लेसन्स हवेत, तर इंग्लिशचे लेसन जर हवे असेल तर मी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओज टाकलेले आहेत, प्लस तुम्हाला इंग्लिशच्या लेसनची PDF सुद्धा दिलेली आहे, तर ती तुम्ही त्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुमची प्रॅक्टिस चालू करू शकता. त्यानंतर मी अजून एक तुम्हाला सॉफ्टवेअर सांगेल, तो म्हणजे आहे टायपिंग बाबा. ओके, हा तुम्हाला इथे दिसत असेल किंवा प्ले स्टोअरमध्ये मी तुम्हाला दाखवते. याला जे काय आहे ते मी कट केलं आणि टाईप करून दाखवते मी तुम्हाला. टायपिंग बाबा, हे बघा, हे मी सर्च केलेलं आहे ना, त्याच्यामुळे ते दिसते. त्याच्यामधलं तुम्हाला टायपिंग बाबा जो आहे तो, सॉरी, टायपिंग ॲप म्हणून झालेला आहे. मी पुन्हा एकदा इथे तुमच्यासाठी सर्च करते, स्क्रोल केलं मी आणि टायपिंग बाबा. ओके, हे टायपिंग बाबा जे आहे ते मी केलं, हे दिसतंय तुम्हाला. हा घ्यायचा आहे तुम्हाला Baba English and Hindi typing. Okay, आता हे माझ्या इथे ओपन असं दाखवतं, पण तुम्ही जेव्हा घेणार तेव्हा तिथे ते इन्स्टॉल म्हणून दाखवणार. आता माझ्याकडे असं ओपन का दाखवते, कारण मी ऑलरेडी माझ्या मोबाईलमध्ये जे आहे ते डाउनलोड केलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. हा बघा, हे अशा पद्धतीने दिसतं ते टायपिंग बाबा. इथे मी क्लिक केली, टॅप केल्यानंतर हा बघा, हा त्याचा अशा प्रकारे ओव्हरव्ह्यू दिसतो. हा याच्यामध्ये तुम्ही टायपिंग टेस्ट इथे दिसते ना तुम्हाला, लँग्वेज आहे, इंग्लिश आहे, त्याच्यानंतर मंगल आहे, रेमिंग्टन गेल. हे रेमिंग्टन गेल आहे ना, याच्यामध्ये तुम्ही ISMची प्रॅक्टिस करू शकता. जे GCC TBCवाले आहेत ना, हे मी स्वतः करून पाहिलेले आहेत, सेम शब्द आहेत, काही वेगळं नाही आहे. बरं, तुम्ही असं म्हणाल की मराठीसाठी, तसं मराठीसाठी असं तुम्हाला मराठी टायपिंग वगैरे असं नाही मिळणार आहे, कारण मी दुसरा पण एक ॲप सांगणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कळून जाईल की आपल्याला हिंदीच घ्यावं लागणार आहे. मग ते हिंदी जे आहे ते मराठीच टाईप होतं. ओके, त्या बाबतीत काही शंका नका ठेवू. त्यानंतर इथे मंगल इन्स्क्रिप्ट पण आहे. ओके, हे असे फॉन्ट आहेत, याच्यामध्ये कृतिदेव नाही आहे. हा जो आहे ना टायपिंग बाबा, त्याच्यामध्ये कृतिदेव नाही आहे, त्याच्यामुळे जे काही जिल्हा न्यायालयवाले आहेत, जर तुम्हाला पाहिजे जर असेल तर तुम्ही हा जो ॲप आहे तो नका तुम्ही घेऊ. पण मात्र जे MPSCवाले आहेत, जे GCC TBCवाले टायपिंगचे मुलं आहेत, किंवा ज्यांना कुठल्या ऑफिसेसमध्ये, गव्हर्मेंट ऑफिसेसमध्ये जसं BMCमध्ये वगैरे जर टायपिंगसाठी प्रॅक्टिस जर हवी जर असेल तर तीही लोकं तो ॲप हा घेऊ शकतात. ओके, जसं मी आता इंग्लिश घेतलेले, तुम्हाला टायपिंग टेस्ट जर हवी असेल तर टायपिंग टेस्ट करू शकता, टायपिंग प्रॅक्टिस हवी असेल तर टायपिंग प्रॅक्टिस, म्हणजे टेस्ट म्हणजे काय, तुमचे लेसन्स वगैरे असतात त्याच्यामध्ये, मी तुम्हाला करून दाखवते. हे बघा, इथे मी गेली टायपिंग टेस्टमध्ये आणि मग इथे बघा तुम्हाला काय काय टाईप करायचं आहे. इथे तुम्हाला ते शब्द दिले, एंटर your name. इथे काय करायचं आहे तुम्हाला, तुमचं नाव जे आहे ते टाईप करायचं आहे. ओके, असं टाईप केलं, किती मिनटाचं तुम्हाला टायमिंग पाहिजे असेल ते टायमिंग तुम्हाला इथे घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे दिसते डिफॉल्ट आहे हा, random words, the time machine, त्याच्यानंतर कलेक्टेड वर्ड्स, हे सगळे पॅरेग्राफ्स आहेत. ओके, मग तुम्हाला जसं पण पाहिजे असेल, आता हा मी हा सिलेक्ट केला. सिलेक्ट केल्यानंतर आता आपण काय करणार आहोत, आपण इथे स्टार्ट करणार आहोत. इथे दिसते तुम्हाला टीचर किलिंग. आता हा पॅसेज मोठा आहे हा, मग तुम्हाला जर तो जर म्हणजे जसं तुम्ही टाईप करत जाणार तसं तसा तो तुमचा येत जाणार. ओके, आणि मग याच्यामध्ये जे काही आहे ते आपण असं हे केलं, मी थोडंसं त्याला रोटेट करून घेते म्हणजे समजून येईल तुम्हाला. ओके, हा असा ठेवला मी, इथे दिसते तुम्हाला. आणि मग त्याच्यानंतर आपण जे आहे ते इथे काय करू शकतो, टाईप करू शकतो. टॅप केलं मी, इथे टॅप करायचे. इथे बाजूला बघा तुमचा कीबोर्डची जी स्टाईल आहे ती ओपन झालेली आहे. आता मला टाईप करायचं आहे टीचर, हा केला मी, हे बघा, सॉरी, हे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर किलिंग, ओके, हे अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, टाईप करायचं आहे इंग्लिशचं. ओके, मी जास्त टाईप वगैरे नाही करून दाखवते कारण इंग्लिशचं काही सोपं असणार आहे. फक्त मी तुम्हाला काय दाखवलेलं आहे, ॲप दाखवलेलं आहे. हे दिसलं तुम्हाला. त्याच्यानंतर आता जर तुम्हाला जर मराठी टायपिंग जर करायची जर असेल तर ओके, आता याला मी पुन्हा बॅकला येते, इथे यस केलं मी. ओके, लिव्ह करायचं आहे मला. आता हे बॅकला आले मी. जर मराठी जर टाईप जर करायचं असेल, ही ॲडव्हर्टाईज वगैरे जर असेल तर तुम्ही ॲडव्हर्टाईज वगैरे जी काही आहे ती बघावीच लागेल आणि मग काय करायची, स्किप करायची. ओके, हे क्लोज केलं मी. आता फ्री जर हवं असेल तर ह्या गोष्टी थोड्याफार आपल्याला सहन कराव्या लागतील. इथे टायपिंग टेस्ट आहे म्हणजे पॅरेग्राफ असणार आहे, इथे टायपिंग प्रॅक्टिस आहे. मग इथे बघा कॅरेक्टर्स दिलेले आहेत आणि इथे काय दिलेले आहेत, वर्ड्स. मग तुम्हाला पहिले कॅरेक्टरची टायपिंगची प्रॅक्टिस करायची असेल तर कॅरेक्टरची करू शकता, वर्ड्सची करायची असेल तर वर्ड्सची करू शकता. ओके, हे तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. सेम जेव्हा तुम्ही समजा जर ISMमध्ये जर करायचं असेल तर मंगल घेतलं आणि मंगल घेतल्यानंतर पुन्हा टायपिंग प्रॅक्टिसमध्ये गेली मी, कॅरेक्टर्स हवेत, याच्यामध्ये मी होम रोमध्ये गेली. इथे बघा, इथे दिले ना क्यू, क्यूवर काय येतो, उकार येतो. हां, हे मी याला असं स्क्रोल करते, हे बघा इथे रोटेट केलं मी त्याला आणि आता इथे ठेवलेलं आहे. मी टाईप केलं क्यू, तर इथे काय येतं, उकार. इथे टॅप करायचे, इथे क्यू केलं, हे बघा. आता दुसऱ्या उकारसाठी काय सांगितलेलं इथे डब्ल्यू, तर मग मी डब्ल्यू केलं. म साठी काय येतो, ई. इथे तुम्हाला प्रेस सांगितले बघा, प्रेस ई, हे दाखवते मी तुम्हाला. हे बघा इथे दिसते ना प्रेस ई, मग प्रेस ई केल्यानंतर काय येणार इथे, म. ओके, मग आता इथे मी ई प्रेस केलं, हे बघा इथे ई प्रेस केलं की मग म, आर वर काय येतं आपला त, त्याच्यानंतर टी वर काय येतो ज. अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, ISMची प्रॅक्टिस करू शकता. आता आपलं राहिलं कृतिदेव. ओके, मग हे मी ह्या ॲपमधून मी मागे आली. कृतिदेवसाठी टायपिंग करण्यासाठी जे जिल्हा न्यायालयामधले जे काही मुलं आहेत त्यांच्यासाठी सॉफ्टवेअर आहे सोनी टायपिंग, SONI आणि टायपिंग. ओके, हा सुद्धा मी तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये दाखवते. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला सर्च करायचं आहे Soni, okay, SONI, Soni typing tutor. इथे दिसते बघा, मी ऑलरेडी सर्च केलेला आहे सोनी टायपिंग ट्युटोर. त्याच्यामध्ये जायचे, त्याच्यामध्ये गेल्यानंतर हा जो दिसतोय ना, हा सोनी टायपिंग ट्युटोर हा घ्यायचे कृतिदेववाल्यांसाठी. ओके, अल्ट कोड वगैरे सगळं येतात की नाही येतात हे मी तुम्हाला करून दाखवते. हा इथे ओपनचा ऑप्शन येतो कारण मी ऑलरेडी इन्स्टॉल करून ठेवलेला आहे. हा त्याचा असा ओव्हरव्ह्यू दिसतो तुम्हाला, आपण करून बघूया. इथे मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेला आहे. इथे जायचे सोनी टायपिंग ट्युटोरमध्ये, हे बघा हे दिसते हे अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल. ओके, हां, मग आता याच्यामध्ये इथे बघा, इथे सुद्धा इंग्लिश आहे, learn typing, word practice आणि प्रॅक्टिस टेस्ट असे तीन ऑप्शन्स येतात. ते इथे ABच्या इथे मी गेली, हां, याच्यामध्ये हे लेसन्स येतात. इथे बघा होम रो वगैरे दिलेला आहे, इथे टॅप केलं की दुसरा होम रो, परत इथे टॅप केलं की मग इंडेक्स फिंगर येईल, परत इथे टॅप केलं की मग इथे चौथा लेसन येईल. हे असे लेसन्स जे आहेत ते तुम्ही करू शकता. इकडनं मी बॅकला आले. ओके, नंतर वर्ड, हे इंग्लिशसाठी सांगते हां मी. नंतर इथे वर्ड प्रॅक्टिस आहे, हे बघा डॅड, हे बघा दिसते ईच, एग्स, फेल्स, हे बघा दिसतं ते, असे वर्ड प्रॅक्टिस येतात. परत पाठीमागे आले मी. आता वर्ड प्रॅक्टिसनंतर टायपिंग टेस्ट आहे, इथे टेस्ट आहे, तुम्हाला किती मिनिटाची टायपिंग टेस्ट हवी ती टेस्ट इथून घ्यायची, समजा 5 मिनिट 10 मिनिट, आणि टेक अ टेस्टवर क्लिक करायची. तुम्हाला बॅकस्पेस पाहिजे असेल तर तो अलाव करू शकता, वर्ड हायलाईट्स पाहिजे असेल तर ते अलाव करू शकता, नसेल तर तुम्ही ते बंद करू शकता. मी पुन्हा एकदा सांगेल, शक्यतो बॅकस्पेसची सवय ठेवूच नका, म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये जो आहे तो प्रॉब्लेम येणार नाही आहे. आणि मग इथे स्टार्ट टेस्ट करायचे. स्टार्ट टेस्ट केलं की हे बघा तुमची टेस्ट जी आहे ती स्टार्ट झाली. मी आता इथे आपल्या कीबोर्डमध्ये टाईप करते, काय आहे आर, आर कॅपिटल आहे, हे बघा RA, इथे तुम्हाला दिसतंय ना, RAO, नंतर अपोस्ट्रॉफी S, apostrophe S. Okay, आणि काहीतरी चुकलं, हे अशा पद्धतीने तुम्ही टाईप करू शकता. ओके, आता हे मला मराठी करायचे, मग मराठीसाठी म्हणजे कृतिदेव करायचे, तर मग कृतिदेवसाठी इथे बघा दिसते ना hindi typing कृतिदेव, हे याच्यामध्ये पण आहे बघा. रेमिंग्टन ह्या जो आहे ना रेमिंग्टन गिल, म्हणजेच हा काय आहे ISM आहे. सगळे फॉन्ट दिलेत त्यांनी या ॲपमध्ये. तर आपल्याला हवा आहे कोणता कृतिदेव. जर तुम्ही ISM करत जर असाल तर ह्या मंगल फॉन्टमध्ये जायचे. पण आता इथे हा जो शब्द आहे ना hindi typing, hindi typing, याचं जास्त मनावर नका घेऊ, कारण तुम्हाला हे हिंदीमध्येच करावं लागेल. पण ॲक्च्युली तो हिंदी नाही आहे आपल्यासाठी, तो आपल्यासाठी काय असणार आहे, मराठी असणार आहे. ओके, हां, तर मग आता मला कृतिदेव टाईप करायचे. मग कृतिदेवसाठी मग मी पुन्हा इथे दिसेल ना, डायरेक्ट मी टेस्ट घेते. इथे दिसेल पॅरेग्राफ टेस्ट. पॅरेग्राफ टेस्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला किती मिनिटाची टेस्ट हवी ती इथून सिलेक्ट करायची. मला 10 मिनिट्सची हवी आहे. आणि मग काय करायचं, take a test. Okay, take a टेस्टवर गेल्यानंतर मग काय करणार आपण, स्टार्ट. हे पॉईंट जर तुम्हाला बंद चालू करायचे असेल तर करू शकता. आणि मग काय करायचं, स्टार्ट टेक्स्ट. स्टार्ट टेक्स्ट केल्यानंतर इथे आलेलं आहे. आता याच्यामध्ये मी याला रोटेट करते, असं ठेवणार. ओके, आणि मग इथे जो आहे तो तुमचा तो पॅरेग्राफ जो आहे तो येऊन जाईल. ओके, शब्द तर तुम्ही टाईप करणारच, पण शब्दांच्या ऐवजी जर इथे टॅप करायचे, फक्त स्क्रीन जी आहे त्याची लाईट जी आहे ती तुम्ही चालू ठेवा की जेणेकरून तुम्हाला जे काही आहे ते तिथे काही प्रॉब्लेम नाही येणार. ओके, आता याच्यामध्ये जे काही आहे आपल्याला जर तुम्हाला कोड वगैरे अल्ट कोड वगैरे जर प्रेस करून बघायचे असेल तर ते प्रेस करून बघा. बाकी इथे हे बघा, मराठी टाईप करते मी तर इथे येते येऊन जातं. ओके, कोड वगैरे पण तुम्ही ट्राय करा, कोडसुद्धा याच्यामध्ये होतात. ते अल्ट दाबून जर तुम्हाला कुठलं बटन जर शॉर्टकट की जर घ्यायची जर असेल तर ती पण तुम्ही घेऊ शकता, त्याचाही काहीही प्रॉब्लेम येत नाही आहे. ओके, हां, ते व्यवस्थित करून बघा. जर त्याच्याशी काही जर रिलेटेड जर काही जर इश्यू जर असेल तर त्याबद्दलसुद्धा तुम्ही मला सांगू शकता. ओके, आणि विशेष म्हणजे याच्यासाठी जास्त खर्चिक गोष्ट नाही आहे ही. घरी बसून तुम्ही आरामामध्ये म्हणजे कुठल्याही क्लासमध्ये न जाता तुम्ही ती काय करू शकता, व्यवस्थित प्रॅक्टिस करू शकता. आणि जर व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा जो व्हिडिओ आहे तो सगळ्यांच्या कामाचा व्हिडिओ आहे, कारण घरी बसून मोबाईलवर तुम्ही कशी प्रॅक्टिस करू शकता हे मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.